तर काय म्हणतायत लेटेस्ट वोटिंग ट्रेंड्स आणि कोण होणार घरातून बेघर किंवा या ठिकाणी डबल इव्हिक्शनचे चान्सेस आहेत का, या सगळ्या गोष्टींवरती बोलूयात. तर मीच आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. खरं तर बरेचसेच लोक कालपासून म्हणत होते, म्हणजे जेव्हापासून नॉमिनेशन झालं तेव्हापासून म्हणत होते की भाई वोटिंग ट्रेंड सांग, आणि काही इंटरेस्ट येत नाही शोमध्ये. म्हणजे ज्या प्रकारे घरामध्ये चाललाय विषय, कुणी असं ऑर्गॅनिकली असं यार याला सपोर्ट करू, त्याला कनेक्ट होईल, ह्याला कनेक्ट होईल, काही विषयच होत नाही असा. त्याच्यामुळे मी बऱ्याचशाच या सीझनला तुम्ही बघितलं असेल तर कमी व्हिडिओज बनवले होते, पण म्हटलं बरेचसेच लोक मला आता इन्स्टाला मेसेज करायला लागले, भाई वोटिंग ट्रेंड टाक म्हणजे टाक. तर म्हटलं आता टाकावा. वोटिंग ट्रेंड काय म्हणतायत तुम्हाला सांगतो. यावेळेसचा जो आत्ताचा जो विषय आहे त्याच्यामध्ये 9 नंबरवरती सध्या ओमकार राऊत चाललेला आहे. ओमकारलाही आता घरात कळालेलं आहे की त्याला जे आहे त्याला टार्गेट केलं गेलं बिग बॉसच्या ह्याच्यामध्ये, कारण मागच्या वीकला त्याला बॉटम दाखवलं होतं, त्याच्यातून सोनालीचं इव्हिक्शन झालं, हा बॉटमला राहिला. त्याच्यामुळे प्रत्येकानेच जो ग्रुप आहे मोठा, एक टोळी आणि एक ग्रुप असं आहे ना, तर त्या ग्रुपमधून पण सगळ्यांनी ओमकारलाच टार्गेट केलं. विषय असा झाला की चला आपण तर जर अडकलो नॉमिनेशनमध्ये तर आपल्यापेक्षा वीक कोणीतरी पाहिजे, तो ओमकार आहे. त्याच्यामुळे ओमकारला इथे टार्गेट केलं गेलं आणि इथे ओमकार राऊतला सगळ्यात कमी वोट्स आहे. बऱ्याचशा लोक म्हणतात की ओमकारसोबत वाईट झालंय. इव्हन आयुषकडून पण ओमकारला नॉमिनेट करणं हे त्यालाही नाही आवडलं आणि बऱ्याचशाच लोकांना नाही आवडलं. नंबर 9 वरती ओमकार, तर नंबर 8 वरती आयुष संजीव आहे. खूप कमी वोट्स आहे. आयुष पण स्वतःचा स्टँड घेत नाही. बऱ्याचदा असं दिसतं की तो पिकनिकसाठी आलाय आणि बिग बॉस आहे, अशाच काही गोष्टी यालाही म्हणतात, त्या करणला म्हणतात, त्या सचिन यांना म्हणतात, सगळ्यांनाच. तर सध्या जो आहे हा जो मुलगा आहे हा आयुष आणि ओमकार हे लागोपाठ वर खाली आहेत, म्हणजे बॉटमला आहेत किंवा यांच्यात रेस चालू आहे आता 9 नंबरसाठी. याच कारणामुळे कुठे आयुषला असं वाटलं नसेल का की मी यार एंडला राहू शकतो, मला कमी एवढे फॅन्स नाही आहेत, तर आपल्यापेक्षा कुणीतरी वीक पाहिजे, तो ओमकार आहे. कारण बऱ्याचशा लोकांना माहिती बिग बॉसचा फॉर्मॅट, जे जास्त केऑस करतात, शिव्या देतात, या असे करतात, त्यांना लवकर बाहेर काढत नाही. तर हा बॉटमला आहे. नंबर 7 वरती प्रभू शेळके आहेत, पण प्रभू शेळके शोचे फेवरेट आहे. इवन बरेचसे लोक त्यांना पाहू इच्छितात. काल विशाल कोटियन ज्या प्रकारे त्यांना चिडवत होता, तुम्ही नॉमिनेशनमध्ये, त्यावरती पण त्याचा एक जबरदस्त आन्सर्स तो तिकडून करत होता. म्हणजे आपण एकूणच जर बघायला गेलं तर बाकी जर बरेचसे लोक असे मिस्टर इंडिया झाले, त्यांच्या कंपॅरिझनमध्ये हा पोरगा जर दिसतोय तर त्याला सध्या 7 नंबरला वोटिंग येतंय. नंबर 6 वरती त्या ठिकाणी शॉकिंगली दीपाली सय्यद मॅडम आहे. एक प्रोमो आलाय ज्याच्यामध्ये दीपाली सय्यद आणि जे आपले दीपाली सय्यद आणि रुचिता यांच्यातलं भांडण तिकडे दिसतंय. आता हा जो मॅटर आहे ना, तिकडे थप्पडचा आवाज बिवाज दाखवलाय, ओरडताना आवाज दाखवलाय. हे सगळे प्रोमो जे आहे ना ते ओव्हर एडिटेड असतात, त्याच्यामुळे त्याच्यावरून कोणीच कोणाला जज करू नये. जसं काल तुम्हाला दिसलं की करणला मारलं वगैरे असा सगळा विषय होता, तर असं आहे तिकडे. दीपाली सय्यद नंबर 6 वरती आणि दीपाली सय्यद या थांबणार का या शोमध्ये अजून?
नंबर 6वरती दीपाली, तर नंबर 5वरती अनुश्री माने आहे. खरं तर अनुश्री माने मॅक्झिमम लोकांना आवडती, तर मॅक्झिमम लोकांना आवडत नाहीये, असा सगळा मॅटर तिकडे चाललेला आहे. आणि या सगळ्या गोष्टींची जर शक्यता पडताळून काढली तर भाई अनुश्री माने ही शोची फेवरेट असू शकते. अजून एक गोष्ट लोक आवाज उठवत आहेत की भाई अनुश्री माने हिने बरेचसेच रूल ब्रेक केले होते, मग कालच्या कॅप्टन्सी टास्कमधून तिला रिमूव्ह का नाही करण्यात आलं? या सगळ्या सगळ्या एकूणच गोष्टी आहेत. अनुश्रीला वोट तर मिळत आहेत आणि सध्या तिला वोट जे आहेत ते 5 नंबरला मिळत आहेत. टॉप 5मध्ये ती या नॉमिनेशनमध्ये आहे. नंबर 4वरती त्या ठिकाणी राकेश बापट आहेत. आज ते लई तापलेत आणि आज त्यांचं आणि रुचिताचं भांडण आपल्याला पाहायला मिळणार आहे. कदाचित संचालनावरतून काहीतरी मॅटर झालेलं आहे, प्रोमोमध्ये असं दिसतंय. आणि राकेश यांना फालतू फालतू बरेचसेच वर्ड आणि त्याच्यानंतर राकेश यांचं असं म्हणणं आहे की मला या घरात राहायचं नाही जर ही पोरगी या घरात असेल तर. महाराष्ट्रात आवाज उठतोय रुचिताला बाहेर काढण्यासाठी. ॲक्च्युअल सिच्युएशन एपिसोड आल्यानंतर कळेल. सध्या राकेश बापट यांना चांगले वोट्स आहेत. नंबर 4वरती राकेश आहेत. तर नंबर 3ची गोष्ट करायची झाली तर नंबर 3वरती सचिन कुमावत आहे. हे सगळ्यांसाठी शॉकिंग असणार आहे. बिग बॉस कदाचित सचिन कुमावत यांना बॉटममध्ये दाखवतील, कारण जसं करणला ओव्हर कॉन्फिडन्स घालवण्यासाठी बॉटममध्ये दाखवलं तसं सचिन कुमावत यांना पण बॉटममध्ये दाखवतील की तुमचा गेम अप करा, नाही तुम्ही घराच्या बाहेर जाल. किंवा दुसरी गोष्ट की त्यांना घराची खूप आठवण येते आणि ते वारंवार असं म्हणतायत की मला घरी जावंसं वाटतं, घरी जावंसं वाटतं. तर अचानक बिग बॉसने सचिन कुमावत यांचं एविक्शन केलं डबल एविक्शनमध्ये, तर शॉक तुम्हाला लागू शकतो. सध्या वोटिंगमध्ये तगडी फॅन फॉलोईंगमुळे नंबर 3वरती वोट्स येत आहेत. तर नंबर 2वरती दिव्या शिंदे आहे. दिव्या शिंदे ही I think दुसऱ्यांदा नॉमिनेशनमध्ये आहे आणि यावेळेस पण एक मोठा बंच ऑफ वोट असं म्हणू शकतो आपण, तो हिच्या खात्यात जातोय. दिव्याची गेम बऱ्याचशाच लोकांना आवडतीये कारण तिला वोट्स खूप जास्त येतात किंवा तिचं फॅन फॉलोईंग हे खूप जास्त आहे. सध्या 2 नंबरवरती दिव्या शिंदे आहे. दिव्या हिच्या गेमबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. सध्या 2ला दिव्या. दिव्यानी जर अजून स्ट्रॉंग इंडिव्हिज्युअल गेम दाखवला तर कदाचित ते अजून खूप जास्त पुढे जाईल. आणि नंबर 1 वरती शॉकिंगली त्या ठिकाणी रोशन भजनकर आहे. रोशन भजनकर याचा तितकासा गेम बिग बॉसच्या घरामध्ये दिसला नाही, पण रोशन भजनकर जो आहे त्याला लोकांचा सपोर्ट इतका जास्त आहे की तो सुद्धा I think दुसऱ्यांदा नॉमिनेशनमध्ये आला आहे आणि त्याला इतके तुफान वोटिंग होतंय, काय बोलायचं. तर सध्या नंबर 1 वरती राज्य करतोय रोशन. तर असा हा सगळा एकंदरीत विषय आहे. काय म्हणतात Manoj Kulkarni, 100 rupees super chat. Hi Mandar, कसा आहे मित्रा? रोज रात्री उशिरा तुझे व्हिडिओज बघतो. आता बिचुकले आणि राखी सावंत आलीत यावेळी तर TRP येईल असं वाटतंय. नाही, ते चांगली लोक आहेत. तो बिचुकले आणि ते राखी सावंत चांगले लोक आहेत ॲज कम्पेअर टू हे जे घरातले जे आहेत ना, आता काय विषय चाललाय तिकडे. अहो टास्कच्या पिठात पाण्याचा टिपका पडायच्या आधीच भाई पीठबीट गायब करून टाकायला लागले ते. टास्क तर लय लांबची गोष्ट होण्याची. असा सगळा मॅटर काल मी एक्सप्लेन केलेला आहे, तुम्ही माझे जाऊन व्हिडिओ बघू शकता. तर सध्या विषय असा आहे की हाय चान्सेस आहे, लक्षात घ्या, हाय चान्सेस आहे की या विकेंडला आपल्याला डबल एविक्शन पाहायला मिळू शकतं. Because शोचा TRPचा विचार करता आणि एकंदरीत सगळा विचार करता शोमधून दोन जण बाहेर जाताना दिसण्याची दाट शक्यता आहे, मी शक्यता सांगतोय. तर सोबतच वाईल्ड कार्ड म्हणून कुणी एक एंटर करण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, जर डबल एविक्शन यावेळेस जर करायचं असेल तर ह्या नॉमिनेटेड कंटेस्टंटमधून कुठले दोन सदस्य तुम्हाला असं वाटतंय की ना भाई अब नाही जाओ आप, असं कोण आहेत ते दोन की बास झाला आता बाबा, आम्हाला तुम्हाला आता नाही पाहायचंय? ते कमेंट सेक्शनमध्ये नाव लिहायला विसरू नका. बाकी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders.